गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आघाडीवर अजून कोणावर नाही, स्वतंत्र आम्ही आहे. पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो, पण Congress आणि बीजे सॉरी उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्षाची.
यासोबत आणखी कुठल्या याच्यावर क्लेम असणार आहे तुमचा?
सर्वच ना माढा आणि परभणीसाठी जागासाठी आमचा अट्टास आहे. दोन जागा तर तिथल्या हे व्हाव्यात अशी अपेक्षा चाललेली आहे, त्यामुळं प्रयत्न चाललेला आहे. बघू अजून दहा बारा दिवस वाट पाहूया, नाहीतर आम्ही सर्व जागा लढवायची तयारी आहे.
माढा मतदारसंघातून Mahadev Jankar यांनी लोकसभा निवडणूक लढवावी, आम्ही आमच्या कोट्यातून ती जागा सोडू अशी तयारी Sharad Pawar यांनी दाखवल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून Sharad Pawar हे वेगळा संदेश देण्याच्या तयारीत आहेत असंच म्हटलं जात आहे. Mahadev Jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष राहिला होता, मात्र भाजपकडून मित्रपक्षांची गळचेपी होते, वापर करून मित्रपक्षांच्या नेत्यांना वाऱ्यावर सोडून दिलं जातं अशी टीका Mahadev Jankar हे मागील काही महिन्यांपासून वारंवार करीत आले होते. यापूर्वीही Mahadev Jankar यांनी दोन हजार नऊच्या नऊमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून थेट Sharad Pawar यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. माढा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचे मतदार मोठ्या संख्येने असून माढा, करमाळा, सांगोला आणि माळशिरस तालुक्याचा काही भाग धनगर लोकसंख्या बहुल भाग म्हणून ओळखला जात आलाय. धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक वर्ष आंदोलन करीत आला आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बारामती येथे झालेल्या भाजपच्या प्रचारसभेत पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेऊ असे आश्वासन दिले होते, मात्र त्याची पूर्तता झाली नाही. त्यामुळेच Mahadev Jankar हे पुढे अस्वस्थ होत गेले. अशातच गोपीचंद पडळकर यांच्या रूपाने धनगर समाजातून पुढे आलेले नेतृत्व आणि त्यांना देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांचे मिळालेले पाठबळ यामुळे Mahadev Jankar यांचे वजन कमी करण्याचा प्रयत्न होतोय अशी चर्चाही झाली. आता Sharad Pawar यांनी थेट Mahadev Jankar यांना माढ्यातून उमेदवारी देण्याची तयारी दाखवल्याने माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे संभाव्य उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासमोर मोठी अडचण उभा राहू शकते. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातील धनगर समाजाचे पाठबळ सुप्रिया सुळे यांना मिळू शकते. आता Mahadev Jankar हे Sharad Pawar यांची ऑफर स्वीकारणार का याची उत्सुकता राजकीय वर्तुळास लागून राहिली आहे.